नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mega bharti या चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. सात दिवसांपासून आपला व्हिडिओ अपलोड झालेला नव्हता, काही कारणास्तव आपला व्हिडिओ अपलोड झालेला नव्हता, तर त्याकरता क्षमा असावी. तर आपलं आजचं सेशन चालू करण्याच्या आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्याही विद्यार्थ्यांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलेलं नसेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे तेथे जाऊन ते टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. ते कशाकरिता, तर जेही काही आता मी नोट्स आणि काही टेस्ट पेपर अपलोड करेल त्याच्यावरती प्रॅक्टिस पेपर ते तुम्हाला तेथून मिळतील, तेथून तुम्ही डाउनलोड करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला प्रॅक्टिस करता येईल. ज्याही काही नोट्स असतील इम्पॉर्टंट त्या मी तिथे प्रोव्हाइड करेल. तर आजपासून आपलं सेशन जे आहे ते कंटिन्यू करायचं आहे आपल्याला. मी तुम्हाला प्रॉमिस करतो की यानंतर आपल्याला व्हिडिओ रेग्युलर मिळतील. मी तसा प्रयत्न करत आहे, पण काही कारणास्तव आपल्याला व्हिडिओ मिळाले नव्हते. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या आजची जी कन्सेप्ट आहे ती थोडी डिफरंट आहे, ती प्रत्येक एक्झाममध्ये आतापर्यंत विचारलेली आहे. तर आजचा जो पहिला प्रश्न आहे तर बघा, तर when he lent me some books he asked me to return them back by the end of the month. आता तुम्ही व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि हा प्रश्न स्वतः सोडवायचा आहे. आता यातला हा ए पार्ट आहे, बी पार्ट आहे, सी पार्ट आहे आणि डी पार्ट. या चार पार्टपैकी option A B C D कुठला कुठल्या पार्टमध्ये एरर आहे ते तुम्ही शोधायचं आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला एक्सप्ले एक्सप्लेनेशन याचं सांगणारच आहे, पण आधी तुम्हाला व्हिडिओ पॉज करून याकरिता सोडवायचं आहे की तुम्हाला पण कळेल की तुम्हाला कितपत याचं नॉलेज आधी आहे, आता समोर यानंतर मिळणार आहे. हां, तर दुसरा दुसरं जे सेंटेन्स आहे आपलं, she reimburse back the money which I had spend during our journey to America. आता या दोन्हींचे मी अर्थ तुम्हाला सांगतो. आता याचा अर्थ असा होतो, when he lent me some books he asked me to return them back by the end of the month. त्यांनी मला जे बुक्स दिले होते त्यांनी मला असं सांगितलं की हे बुक्स वाचल्यानंतर मला या महिन्याच्या अखेरीस ते मला परत कर, बरोबर. आणि याचा अर्थ असा आहे, she reimburse back the money which I had spend during our journey to America. अमेरिकेला गेल्यानंतर मा मी जो खर्च केला तो सर्वांचा जो खर्च होता तो मी केला, तो मला आता परत द्या, म्हणजे जे काही कॉन्ट्रीब्युशन असेल ते, असं याचा अर्थ होतो. आता तुम्ही व्हिडिओ स्किप सॉरी पॉज केल्यानंतर हे दोन्ही अटेम्प्ट केले असतील. आता तर याचा मी आन्सर सांगतो तुम्हाला.
आता याचं म्हणणं काय आहे की जेव्हा मी तुला पुस्तकं दिली ते तू मला महिन्याच्या अखेरीस वापस करायचे आहेत, तर रिटर्न देम बॅक. आता ऑप्शन यातला सी जो आहे हा ऑप्शन, या ऑप्शनमध्ये या पार्टमध्ये एरर आहे. तो कसा आहे एरर? Return back. आता हे दोन्ही शब्द असे आहेत की दोन्ही शब्दांचा अर्थ एकच आहे जवळजवळ, रिटर्न आणि बॅक. तर रिटर्न म्हणजेच ते पुस्तक मला परत कर आणि बॅक पण त्याचा अर्थ पण तोच होतो, म्हणून हे सुपरफ्लुअस सेंटेन्स आहे. तर इथे आपल्याला या दोन्हीपैकी एकच शब्द घ्यायचा आहे जेणेकरून आपलं वाक्य जे आहे ते बरोबर होईल. तर त्याकरता आपण इथे बॅकचा यूज न करता रिटर्नचा यूज केलेला आहे. आता हे सेंटेन्स करेक्ट झालेलं आहे, म्हणजेच की जेव्हा त्यांनी मला जे पुस्तकं दिली त्यांनी मला असं सांगितलं की या महिन्याच्या अखेरीस ते पुस्तकं मला परत कर, म्हणजेच रिटर्न कर. आता या ठिकाणी बॅक हे शब्द चुकीचा आहे, बरोबर. Option C C option correct आहे आपला. त्यानंतरचं सेंटेन्स आहे she reimburse back the jour the money which I had spent during our journey to America. अमेरिकेच्या वेळेस टू अमेरिकन अमेरिका टूरच्या वेळेस जो खर्च झाला असेल तो मला परत करा. आता रिएम्बर्स या शब्दाचा अर्थ पण सेम आहे आणि बॅक या शब्दाचा अर्थ पण सेम आहे. जो खर्च झाला तो मला परत करा, रिएम्बर्स म्हणजे परत करा, बरोबर. आता पूर्ण इंग्लिश लँग्वेजमध्ये असे कुठले शब्द आहेत की त्यांच्यासोबत बॅक हा शब्द लागणार नाही. आपल्या क्लासेसचं वैशिष्ट्य हेच आहे की आपण असं शोधायचं आहे, असे सेंटेन्स घ्यायचे आहेत आपल्याला. ही जी कन्सेप्ट आहे, हे जे ॲप्लिकेशन आहे बॅकचं, हे तुम्हाला भरपूर एक्झाममध्ये बघायला मिळते. आता आपण असं करणार आहे, आता हे जे बॅक शब्द आहे हा आणखीही कुठल्या म्हणजे जेही काही इंग्लिशमध्ये पूर्ण वर्ड असतील त्या वर्डसोबत बॅक शब्द लागेल की नाही हे आपण आज बघणार आहे. म्हणजे तुम्हाला या दोन सेंटेन्सवरून पूर्ण इंग्लिश लँग्वेजमध्ये जेवढेही शब्द आहेत त्यांच्यासोबत बॅक लागत नाही असे सर्व आपण डिस्कस करूया. तर हे तुम्हाला दोन्हीही समजलेच असतील, त्यांच्यासोबत आपल्याला बॅक का नाही यूज करायचं आहे. तर चला बघूया आपण बाकीचे शब्द जे आहेत की इंग्लिशमधले कुठले आहेत. आता हे ते शब्द आहेत ज्यांच्यासोबत बॅक लागत नाही. आता तुम्ही हे बघा, एक्झाममध्ये तुम्हाला ते दोन सेंटेन्स आलेले आहेत, पण आणखीही जर समोरच्या एक्झाममध्ये ह्या शब्दांपैकी कुठला शब्द जर दिसला तर आपल्या क्लासचे जेही विद्यार्थी आहेत त्यांच्याकडून हा प्रश्न चुकायला नको, बिलकुलही नाही. त्यामुळे मी तुम्हाला हे पूर्ण शब्द जे आहेत इंग्लिशमधले ते सांगत आहे. यानंतर आता बघा, पहिला शब्द जो आहे तो रिटर्न बॅक आपण त्या सेंटेन्समध्ये बघितलाच आहे, त्याचा अर्थ होतो परत करणे. रिट्रीट बॅक, तर रिट्रीट बॅक यासोबत आपल्याला बॅक जे आहे ते वापरता येणार नाही. याचा अर्थ काय होतो, रिट्रीटचा माघार घेणे. आता रिटर्नसोबत पण बॅक लागणार नाही. तर रिसेट, रिसेट बॅक एक्झाममध्ये आपल्याला हे सेम येते, रिसेट बॅक हा शब्द आला तर तुम्हाला चटकन हा दिसायला पाहिजे की या रिसेटसोबत बॅक आपल्याला वापरायचं नाही. हे शब्द जे आहे ते तुम्ही नोट डाऊन करा, जेणेकरून समोरच्या एक्झाममध्ये तुम्हाला ते उपयोगी येऊ शकतात. तर रिसेटचा अर्थ होतो मन पलटविणे. तर रिकॅपिच्युलेट बॅक यासोबत पण आपण बॅक हा शब्द यूज करू शकत नाही. रिकॅपिच्युलेटचा अर्थ होतो पुनरावृत्ती करणे, एखाद्या गोष्टीची परत परत करणे. तर रिकॉल बॅक यासोबत पण बॅक हा शब्द यूज होणार नाही. रिकॉल म्हणजे आठवणे, कोणत्याही गोष्टीचं आपण आठवण जेव्हा करतो त्याला रिकॉल म्हणतो. सहावा शब्द जो आहे रिकास्ट, रिकास्ट म्हणजे पुन्हा लिहिणे, यासोबत बॅक हा शब्द यूज होणार नाही. तर रिएम्बर्स बॅक आपण बघितलाच आहे त्या सेंटेन्समध्ये, रिएम्बर्सवरती एक्झाममध्ये विचारलेला आहे आणि रिटर्नवरती पण विचारलेला आहे. पण या व्यतिरिक्त या चारही पाचही शब्दांपैकी जर कुठला शब्द यानंतर आला तर तो तुमच्याकडून मिस व्हायला नाही पाहिजे. तर रिएम्बर्स म्हणजे केलेल्या खर्चाची परतफेड, यासोबत पण बॅक यूज होणार नाही. आता हे जे तुम्ही नोट डाऊन केलेच असतील हे शब्द परमनंटसाठी तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत, हे एक्झाममध्ये केव्हाही येऊ शकतात. यानंतरही आपण आता जे दुसरे शब्द आहेत ते बघणार आहे. हां, तर क्वेश्चन नंबर तीन जो आहे आपला तो कोणत्या ॲप्लिकेशन बेसवर आहे ते बघणार आहे आपण. तर तुम्ही ते बघू शकता. क्वेश्चन नंबर तीन जो आहे, he deny that he was not present on the spot of the occurrence. तो त्या घटनास्थळी असल्याचे त्याने नाकारले असा त्याचा अर्थ होतो. तर तुम्ही बघू शकता, तर ही डिनाय, ही डिनाय म्हणजेच त्याने नाकारले.
आता तुम्ही जर बघितलं, याचा जर अर्थ काढला पूर्ण सेंटेन्सचा, तर आपल्याला बी पार्टमध्ये एरर दिसते. ते कसं आहे एरर बघा. आता ही डिनाय म्हणजे त्याने नाकारले की तो तेथे नव्हता. आता he was not, not येथे हे सुपरफ्लुअस सेंटेन्स झालेलं आहे का, तर नॉटचा जो अर्थ आहे तो डिनायमध्ये इन्क्लूड आहे, म्हणजेच डिनायचा जो अर्थ आहे तोच जो प्रॉपर अर्थ जो आहे तो नाकारणेच आहे. म्हणजे त्याने नाकारले मी तेथे असल्याचे. सिम्पल आहे. आता तुम्हाला दॅट दॅटबद्दल तर माहितीच आहे. आपण आधीच्या लेक्चर सिरीजमध्ये that, those, दिस ही पूर्ण कन्सेप्ट क्लिअर केलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांनी बघितली नसेल त्यांनी ते प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. तर जो याचा अर्थ आहे तो तुम्हाला कळलाच असेल. सेंटेन्स च्या बी पार्टमध्ये एरर आहे, ते का आहे. तर आता जे नेक्स्ट सेंटेन्स आहे ते बघू आपण चार नंबरचं. You will not succeed unless you do not work hard. बघा तर आता यामध्ये कुठे एरर आहे. You will not succeed unless you do not work hard. जोपर्यंत तुम्ही हार्डवर्क करत नाही तोपर्यंत तुम्हाला सक्सेस मिळणार नाही. तुमचंही तेच आहे सेम. जोपर्यंत तुम्ही चांगला अभ्यास करत नाही, हार्डवर्क करत नाही अभ्यासामध्ये, तोपर्यंत तुम्हाला सक्सेस मिळणार नाही. तर बघा तर आता यामध्ये एरर कुठे आहे. यामध्ये एरर पार्ट सीमध्ये आहे. तर तो कसा, अनलेस, अनलेस म्हणजेच काय, जोपर्यंत, जोपर्यंत म्हणजेच या अनलेसमध्ये हा जो अन आहे यामध्येच नॉट या शब्दाचा अर्थ जो आहे तो इन्क्लूड आहे, म्हणून येथे नॉट जो आहे हा सुपरफ्लुअस सेंटेन्स झालेला आहे. म्हणजे unless you do not work hard, जोपर्यंत तुम्ही हार्ड वर्क करत नाही तोपर्यंत तुम्हाला सक्सेस मिळणार नाही. आता हा नॉट आणि हे नॉट यामध्ये काय फरक आहे, कारण की हे जे सेंटेन्स आहे हे वेगळं आहे इथून. तर हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की नॉट कुठला काढायचा आहे. ज्याही वाक्यामध्ये अनलेस आलेला आहे त्या वाक्यामध्ये आपल्याला नॉट घ्यायचं नाही. हा येथे कॉमा आहे, कॉमा असल्यामुळे हे सेंटेन्स वेगळं आहे, ते सेंटेन्स वेगळं आहे. याचा अर्थ you will not succeed, तुम्ही जोपर्यंत सक्सीड तुम्ही जोपर्यंत अभ्यास करत नाही तोपर्यंत सक्सेस होत नाही.
तर या ॲप्लिकेशन बेसवर आणखी कुठले शब्द आहेत की ज्यांच्यासोबत नॉट लागत नाही ते आता आपण बघू. म्हणजे जेणेकरून तुम्हाला या दोन सेंटेन्स व्यतिरिक्त कुठलंही सेंटेन्स जर एक्झाममध्ये आलं तर ते तुम्हाला अटेम्प्ट करता आलं पाहिजे. आता याच ॲप्लिकेशनवर जे काही बाकीचे नऊ दहा शब्द आहेत त्यांच्याबरोबर आपल्याला not use करता येत नाही ते शब्द आपण बघणार आहे. म्हणजेच यानंतर तुम्हाला कुठल्याही एक्झाममध्ये हा जर शब्द आला तर तुम्ही तो क्वेश्चन निश्चित अटेम्प्ट करू शकाल. तो पहिला शब्द आहे आपला अनलेस. आपण बघितलंच आहे की अनलेसचा जो शब्द आहे त्याबरोबर नॉट आपण यूज करू शकत नाही. तर त्याचा अर्थ होतो जोपर्यंत, आपण आधीच्या सेंटेन्समध्ये बघितलाच आहे. आणि दुसरा अर्थ होतो त्याचा जर नाही तर. दुसरा शब्द आहे अंटील. अंटील म्हणजेच पर्यंत, कुठली गोष्ट असली तर त्यापर्यंत असा आपण याचा अर्थ घेतो. आता अंटीलमध्ये आपण बिलकुलही कन्फ्युजन तुमचं व्हायला नाही पाहिजे. अंटील, आता यल टिलचा जो यल आहे हा एकच यल आहे यामध्ये, आणि अंटील जो डबल एल येते तो शब्द आणि हा शब्द वेगवेगळा आहे. आता याचा अर्थ जो होतो अंटीलचा तो असं असलं तरीही होतो, आणि याचा अर्थ पर्यंत म्हणजेच या महिन्यापर्यंत. या अर्थाने जर आपण इंग्लिशचं जे सेंटेन्स बनवत असू तर ते अंटील म्हणजे एकच एल असला पाहिजे त्यामध्ये. हे तुम्हाला काळजीपूर्वक बघायचं आहे. म्हणजेच कुठल्याही वाक्यामध्ये जर हे अंटील आलं तर तुमचं कन्फ्युजन व्हायला नाही पाहिजे. यासोबत आपण not use करू शकत नाही, बिलकुल नाही. त्यामध्ये टिल आणि स्टील हे तिन्ही चारी जे शब्द आहेत ते कन्फ्युजिंग शब्द आहेत, म्हणून मी येथे तुमचं जे कन्फ्युजन आहे ते दूर करण्याकरता हे शब्द लिहिलेले आहेत. हे तुमचा काही विद्यार्थ्यांपैकी कन्फ्युजन असेल तर टिल म्हणजे पर्यंत होते. तर हे टिल जे आहे <clears throat> यामध्ये नॉटचा सेन्स नाही, म्हणून आपण त्यासोबत आपण not use करू शकतो. आता स्टील, स्टील म्हणजे अजूनही, आता स्टील म्हणजेच अजूनही. आता जर मी तुम्हाला असं म्हटलं he is still alive म्हणजेच तो अजूनही जिवंत आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच हा जो स्टील आहे तो तुम्ही बघू शकता तो कोणत्या सेन्सनी वाक्यामध्ये येतो. आलं असेल लक्षात तुमच्या. तर नेक्स्ट वर्ड बघूया आपण. आता फॉरबिड, फॉरबिड म्हणजे मना करणे. या शब्दाचा जो अर्थ आहे फॉरबिडचा तो मना करणे. आता या शब्दामध्ये पण एक शब्द आहे फॉरबेड.
हा जो शब्द आहे फॉरवर्ड, हा शब्द या शब्दाचा पास्ट म्हणजेच पास्ट टेन्समधला शब्द आहे. कुठल्याही पास्ट टेन्सच्या वाक्यामध्ये हा शब्द आपण यूज करतो या शब्दाऐवजी. म्हणून जर हा शब्द आला आणि हा शब्द आला तर सारखेच आहेत. यासोबतही नॉट आपण यूज करू शकत नाही, यासोबतही not use करू शकत नाही, म्हणून आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. चार नंबरचा जो शब्द आहे प्रोहिबिट, प्रोहिबिट म्हणजे मनाई करणे. पाच नंबरचा शब्द आहे प्रिव्हेंट म्हणजेच टाळणे. या सर्वांसोबत आपण not use करू शकत नाही. डिस्यूट, डिस्यूट म्हणजेच मन फिरवणे. एखाद्याने जर मन फिरवलं स्वतःचं, एखादा निर्णय घेतला आणि त्यानं त्याचं मन परिवर्तन झालं तर त्या ठिकाणी सेन्स, त्या सेन्समध्ये आपण डिस्यूट हा शब्द यूज करतो. आता डिनाय, डिनाय बघितलंच आपण आधीच्या वाक्यामध्ये की त्यासोबत not use होऊ शकत नाही. त्याचा अर्थ काय होतो तर नाकारणे होतो, अमान्य. रिफ्यूज, रिफ्यूज म्हणजेच नकार देणे. तर लेस्ट, लेस्ट म्हणजे कदाचित नाही. आपण म्हणतो ना यदा कदाचित नाही, मी तेथे पोहोचू शकणार नाही, कदाचित मी पोहोचू बी शकेल, नाही पोहोचू शकेल, त्या सेन्सनी लेस्ट हा शब्द यूज होतो. तर यासोबतही आपल्याला नॉट वापरायचं नसते. आता हे जे शब्द आहेत या कुठल्याही शब्दापैकी नऊ दहा जे शब्द आहेत त्यापैकी कुठल्याही शब्दापैकी कुठल्याही शब्दासोबत नॉट आपल्याला वापरता येणार नाही. हे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. आणि मी तुम्हाला प्रॉमिस करतो यानंतर आपले रेग्युलर, बिलकुल रेग्युलर क्लासेस होणार आहेत. आपला जो बराच पोर्शन बाकी राहिलेला आहे अजूनही आपल्याकडे जे दिवस राहिलेले आहेत बाकी, त्या दिवसांपैकी आपण आता एका दिवशी दोन लेक्चर कमीत कमी घेण्याचा प्रयत्न करणार आहे. यानंतर कोणी लेक्चर मिस करू नका. एका दिवशी दोन तरी लेक्चर आपण घ्यायचा प्रयत्न करू. तर चला, तर ही कन्सेप्ट कशी वाटली तुम्हाला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर भेटूया समोरच्या कन्सेप्टमध्ये. आपल्याला मॅथ पण कवर करायचं आहे आणि त्यासोबत सोबत बाकी जे सब्जेक्ट आहेत वेळ मिळाला तर तेही कवर करू आपण, पण शक्यतो आधी इंग्लिश करू, त्यानंतर मॅथ, असे रोजचे दोन कमीत कमी उद्यापासून तरी आपण सुरू करणार आहे.